देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. देई खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होशी, तू एक होशी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज पाच जून पाच जून जागतिक पर्यावरण दिन आहे. आपण वेगवेगळे दिन साजरे करतो. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, बाल दिन, हुतात्मा दिन, त्यामध्येच हा एक पर्यावरण दिन.
पर्यावरण म्हणजे आपल्या भोवती असणारे जैविक अजैविक घटक, म्हणजे आपल्या सभोवतालचा सगळा परिसर, सभोवताली असणारा सगळा परिसर, थोडक्यात याला सगळ्याला पर्यावरण म्हणायचं. म्हणजे निसर्ग, निसर्गामध्ये सगळे काही जैविक अजैविक घटक जे आहेत ते म्हणजे पर्यावरण. आणि हे निसर्गातले घटक जे आहेत ते एकमेकांच्या वरती अवलंबून आहे. म्हणजे निसर्गात ही एक साखळी आहे, एक घटक दुसऱ्यावर दुसरा, तिसऱ्यावर तिसरा, चौथ्यावर, अशी ही साखळी आहे. आणि याच्यात एखाद्या जरी घटकाकडून त्याचं कार्य जरी बिघडलं तरी पूर्णपणे पर्यावरणाचा समतोल बिघडतो. आणि त्याच्यात या आज जर आपण पाहिलं तर खरंच पर्यावरणाचा समतोल ढासळलेला आहे, बिघडलेला आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं या पर्यावरणाचा समतोल बिघडवण्यासाठी कारणीभूत असलेला घटक म्हणजे मानव. कारण मानवाकडून वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण होत आहे. जलप्रदूषण आहे, हवा प्रदूषण आहे, पाणी प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण आहे. आणि या प्रदूषणामुळं निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे. निसर्गाचा समतोल सावरण्यासाठी, समतोल राखण्यासाठी म्हणून शासनाने पाच जून हा दिवस पर्यावरण दिन साजरा करा. म्हणजे साजरा करायचा म्हणजे काय करायचं, जून आणि जुलै महिन्यामध्ये पावसाचा पावसाचे दिवस असतात आणि या दिवसामध्ये आपण काय करायचं, झाडं लावली पाहिजे, झाडं लावली पाहिजे. भले ते आपल्याला नाही त्या झाडांचा काही फायदा झाला तरी चालेल, पण आपल्या पुढच्या पिढीला तरी होईल. आज आपण देशामध्ये सगळीकडे रस्ते झालेले पाहतो आहे, फार छान वाटतं आपल्या गाड्या शंभर स्पीडनी पळवायला त्या रस्त्याने. पण ते रस्ते जेव्हा मोठे होत होते, मोठे करत होतं शासन, तेव्हा आपण सगळ्या सगळेजण आपण त्याचे साक्षीदार आहोत की त्या जुने जे रस्ते होते, छोटे छोटे जे रस्ते होते, आज सहा पदरी आठ पदरी रस्ते झालेले, तेव्हा दोन पदरीचा रस्ता होता. त्या रस्त्याच्या कडेला जी मोठी मोठी साठ साठ सत्तर सत्तर वर्षाची झाडं होती ती झाडं काढली आणि त्याचा समतोल, पर्यावरणाचा समतोल, त्याचा परिणाम असा झाला, पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे. आणि आज या पर्यावरणाचा असमतोल झाल्यामुळं ग्लोबल वॉर्मिंग आहे, ओझोन वायूचा थर कमी व्हायला लागलेला आहे आणि त्याचे सगळ्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात, मानव जातीलाच भोगावे लागतात, जीवसृष्टीला याचे परिणाम भोगावे लागतात.
आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी या निसर्गाकडून आपल्याला जे मिळालेलं आहे, निसर्गाकडून जे मिळालेलं आहे त्याची थोडीशी तरी आपल्याला उतराई व्हावी, थोडंसं त्याचे उपकार, किती मोठे उपकार आहेत बघा. निसर्गाकडून हवा मिळते. आपण साधं दवाखान्यात गेलो ऑक्सिजन लावायला गेलो तर एक दिवस ऑक्सिजन लावला तर दहा दहा पंधरा पंधरा हजार बिल येतं. निसर्गाकडून हा इतका मोफत ऑक्सिजन आपल्याला मिळतो. एक आपल्याला दात बसवायचं झालं तर तीन तीन चार चार हजारला दात असतो. निसर्गाकडून आपल्याला हे शरीरयष्टी इतकी तंदुरुस्ती मिळालेली आहे. या निसर्गाचं थोडंसं तरी उतराई व्हायचं, थोडंसं त्याचे ऋण फेडायचे. ऋण फेडले जात नाही, फेडता येतच नाही. पूर्ण आयुष्य आपलं गेलं तर आपल्यावरती किती ऋण आहेत बघा. कुणाचंही ऋण आपल्याला भेटत नाही. मातृ ऋण आहे, देव ऋण आहे, पितृ ऋण आहे, समाजाचं ऋण आहे. ही ऋण आपल्याला फिटलीच जात नाही, फेडली जात, पण थोडासा पण त्याच्यातून प्रयत्न केला पाहिजे. आणि हे निसर्गाचं ऋण आहे, हे ऋण फेडण्यासाठी म्हणून आपण कमीत कमी वर्षाला एक तरी झाड लावलं पाहिजे. फक्त लावून झालं की उपक्रम म्हणून सोडून द्यायचं, लावून त्याची जोपासना पण झाली पाहिजे, तर त्याचा पुढच्या पिढीला फायदा होऊन जाईल. आता हे जे ऋण आहे, ऋण फेडण्यासाठी कितीतरी ऋण आहेत, हे ऋण फेडायला पाहिजे, फेडणं गरजेचं आहे. देवाधिकाने हे ऋण फेडायचं चुकलं नाही तर तुम्हा आम्हाला हे ऋण कसं फेडायचं चुकलं, आणि ते आपण फेडलं पाहिजे. तर ज्यावेळी प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात गेलेले होते आणि वनवासात गेल्यानंतर वनवासात जंगलामध्ये फिरत होते आणि जंगलामध्ये फिरता फिरता त्यांना तहान लागली. तहान लागल्यानंतर पाण्याचा शोध करायला लागले, पाणी शोधायला लागले आणि जंगलामध्ये त्यांना पाणी कुठंच सापडलं नाही. आणि मग त्या जंगल देवता आम्हाला पाण्याचा शोध लागू दे, पाणी मिळू दे, तहान तृष्णा आमची भागू दे, तहान भागू दे, अशी विनवणी करायला लागली. साक्षात परमात्मा जग आहेत ते. आणि मग तिथं मयुराच्या रूपात, मोराच्या रूपात तिथं मोर आला तिथे. आणि मोर म्हटला की या जंगलात मोराला विचारलं आणि पाणी मिळेल का? मोराने सांगितलं लांब आहे इथून, जलाशय लांब आहे, मी दाखवतो चला. आणि मग राम लक्ष्मण सीता हे चालत चालत आणि मग हा मोर जो आहे तो हवेतनं म्हणजे थोडासा उडत उडत चाललेला होता. मग मी तुम्हाला जलाशय दाखवणार आहे आणि तुम्हाला ते चुकू नये म्हणून मोराने काय एक युक्ती केली की ज्याप्रमाणे रावणाने सीतेला पळवून नेलेलं होतं. त्यावेळेला सीतेने आपल्या गळ्यातील कंठा तोडून एक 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 मणी टाकत प्रभू रामचंद्रानं आपला माग लागावा, आपण कुठं गेलेलं हे सापडावं, त्याप्रमाणे या मयुरानं काय केलं, आपला एक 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 शरीराचा पंख काढून टाकायला सुरुवात केली. आणि हे पंख काढून टाकत टाकत ते जलाशयापर्यंत तिथपर्यंत गेले. मयुराचा एक एक पंख काढून टाकत टाकत मयूर तिथपर्यंत गेला. पण असं आहे शास्त्रानुसार पण आणि निसर्ग नियमानुसार पण मयूरचे पंख, मोराचे पंख विशेष काळामध्येच तुटतात, पडतात आणि ते आपोआप नैसर्गिक क्रिया आहे, आपोआप पडतात. जर मोरानं ते पंख काढून टाकले तर त्यावेळी मोराचा मृत्यू निश्चित असतो. आणि मग त्या जलाशयापर्यंत पोहोचेपर्यंत मयुराचे, त्या मोराचे सगळे पंख काढून टाकलेले होते. आणि आता निसर्ग नियमानुसार मोराला मृत्यू येणारच होता. मग त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की आम्हाला तू पाण्यापर्यंत आणून पोहोचवलेलं आहे, जलाशयापर्यंत आणलेलं आहे, तुझे हे उपकार मी विसरणार नाही, तुझे हे ऋण आहे आमच्यावरती, हे उपकार आहेत, हे उपकार आम्ही फेडू. तेव्हा मोरानं त्यांना उत्तर दिलं की जो जगाची तहान भागवतो त्याची तहान भागवण्याचा आज मला भाग्य मिळालेलं आहे, मी किती नशीबवान आहे, त्यांची सेवा करण्याची मला संधी मिळालेली, मी फार भाग्यवान आहे, मी नशीबवान आहे आणि जगाचा परमात्मा आहे, त्यांनी माझे काय उपकार फेडायचे, त्यांचेच जगावरती इतके उपकार आहेत, तरी पण या प्रभू रामचंद्राने त्यांना सांगितले की नाही, मी तुझे उपकार फेडणार, या जन्मी मला नाही झालं तर मी पुढच्या जन्मी फेडणार. आणि पुढच्या जन्मी या विष्णूचा अवतार पुढचा श्रीकृष्ण, आणि श्रीकृष्णाने तेव्हा मोराचे पंख आपल्या डोक्यामध्ये धारण करून त्या मोराचे उपकार, त्या मोराचं ऋण फेडलं. तसं आपल्यावरती सुद्धा बऱ्याच जणांचं ऋण आहे, बऱ्याच जणांचं ऋण आहे. ते ऋण फेडण्यासाठी ते ऋण फेडण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि एकमेकांचं ऋणानुबंध असल्याशिवाय आपण एकमेकांच्या सहवासात येत नाही. ऋणानु पूर्वजन्मीचे ऋणानुबंध असल्याशिवाय आपण एकमेकांच्या सहवासात येत नाही. नव्हे आपल्या अंगावर असल्याशिवाय आपण एकमेकांच्या सहवासात येत नाही. ऋणानु पूर्वजन्मीचे ऋणानुबंध असल्याशिवाय आपण एकमेकांच्या सहवासात येत नाही. नव्हे आपल्या अंगावर माशी सुद्धा बसत नाही. पूर्वजन्मीचे ऋणानुबंध असतात. जर पूर्वजन्मी आपण एखाद्याला खूप त्रास दिला असेल, खूप वाईट वागलो असेल एखाद्याशी तर ते या जन्मी आपल्याला ते त्याच पद्धतीनं आपली भले भाऊबंदकी असेल, शत्रू असेल, त्या रूपात येऊन आपल्याला ते त्रास देत असतात. आपण पूर्वजन्मी एखाद्याला मदत केली असेल, काहीतरी एखाद्याचं कल्याण केलं असेल तर ते या जन्मी येऊन आपल्याला मदत करत असतात, उपकार आपल्यावरती उपकार करत असतात. म्हणजेच हे जे पूर्वजन्मीचं ऋणानुबंध आहे ते ऋणानुबंधाशिवाय आपल्याला या जन्मामध्ये नातेसंबंध सुद्धा आपले नाहीत. आणि मग हे नातेसंबंध टिकवायचे असतील, हे नातेसंबंध जपायचे असतील तर आपल्या मुखातून अमृतवाणी आली पाहिजे, आपल्या मुखातून अमृतवाणी आली पाहिजे, मनामध्ये सद्विचार आले पाहिजे. आणि आपण हा काळ जो आहे तो नेहमी स्वामी सेवेमध्ये घालवला पाहिजे, ईश्वर सेवेमध्ये घालवला पाहिजे. आणि मग ऋणच नाही, कमीत कमी आपल्या तरी जीवनाचं, आपल्या तरी जन्माचं या ठिकाणी कल्याण होईल. आणि मग या ह्याच्यामध्ये आपले जे हे ऋणानुबंध आहे, निसर्गाचे असो मानवाचे असो, आणि हे ऋणानुबंध फेडण्यासाठी किंवा हे ऋणानुबंध जोपासण्यासाठी म्हणून या जन्मामध्ये आपण एकमेकांच्या संपर्कात आलेला आहे, एकमेकांच्या सहवासात आलेला आहे. आणि त्यासाठी निसर्गाचं ऋणानुबंध फेडण्यासाठी म्हणून आज आपण प्रार्थना करूया की जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपण या जून जुलैमध्ये आपल्या दारातलं झाड नको लावायला, गुलाबाचं, तुळशीचं, ह्याचं त्याचं नको, मोठं की समजा लिंबाचं असेल, बाबळीचं असेल, जांभूळ असेल, मोठं झाड, भरपूर जागा आहे आपल्याला तशी झाडं लावायला, तर तसं एखादं झाड लावूया आणि निसर्गाचे हे जे परोपकार आपल्यावरती आहेत ते फेडण्याचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय. सद्गुरू दादा महाराज की जय.
निलेश आहे. श्री स्वामी समर्थ आरती सेवा मंडळ व पुणे या शाखेचे मठाधिपती दादा महाराज यांना वंदन करून स्वामी महाराजांचे कृपाशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली व नंदिनी ताई यांना नमस्कार करून मी माझे स्वामी समर्थांचे अनुभव सांगते. खरं तर मला सांगायचे खरं तर मला सांगायची ही सवय नाही आणि मी पहिल्यांदाच सांगते, त्यामुळं समजून घ्या.
छान बोलतेस.
गेल्या चार वर्षात आमच्यावर खूप संकट आले. इथे आल्यापासून खूप संकट आले. जसं मी जसं मी रेखा माऊलींकडं आरतीला यायला लागले तसतशी माझा स्वामींचा विश्वास आणि त्यांची प्रचिती दृढ झाली आणि त्या संकटांचा सामना करायचा आमच्या कुटुंबावर बळ आलं आणि आमच्या चौघांवरच्याही जीवावरचं दुखणंही गेलं. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये रेखा माऊली रेखा माऊलींनी खूप या काळात खूप आधार दिला, या दोन वर्षात खूप आधार दिला. त्यामुळं आम्ही इथं व्यवस्थित राहू शकू शकलो आणि जगू शकलो. यापुढेही अशीच स्वामींनी मला बळ द्यावं आणि एवढंच असं म्हणावं वाटतं की अतर्क्य अवधूत हे स्मरणागामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.